नमस्कार, मी Geeta Mujumdar, नागपूर. पारंपरिक मंगळागौरीची आरती जी चित्रपटात सुद्धा गायला जाते अशी जयदेवी मंगळागौरी, पण ती बिना तालात अशी म्हटल्या जाते, तर त्याला मी तालात गुंफून मी अनेक वर्ष मंगळागौरीची पूजा नाही केली तरी आरती मात्र न चुकता मंगळवारी, श्रावण मंगळवारी म्हणते. ती आरती मी म्हणते. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी, ओवाळीन तुझ सोनिया ताटी, जय देवी मंगळागौरी. रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती, जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. मंगलमूर्ती उपजली कार्या, प्रसन्न झाली अल्पायुषी राया, तिष्ठली राजबाळी, तिष्ठली राजबाळी, आयोपण द्यावया, जय देवी मंगळा गौरी. पूजेला गणिली जाई जुईच्या कळ्या, 16 ती कटी 16 ही दुर्वा, 16 परिची पत्री जाई जुई अबोली, शेवंती नागचाफे पारिजातके मनोहरे, गोकर्ण माफुले नंदेटे तगरे, पूजेला गणिली जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. साळीचे तांदूळ मुगाची डाळ, आळणी खिचडी रांधिती नार, आपुल्या पतीलागी आपुल्या पतीलागी सेवा करती फार, जय देवी मंगळा गौरी. डुमडुमे डुमडुमे वाजंत्री वाजती, कळावी कंकणे गौरीला शोभती, शोभती बाजूबंद कनिका पाचे गबे, शोभती बाजूबंद कनिका पाचे गबे, न्यायली अंबा शोभे, जय देवी मंगळा गौरी.
न्हाऊनी माखुनी मौनी बैसली, पाटावाची चोळी क्षीरोदक नेसली. स्वच्छ बहुत होनी अंबा पूजू बैसली, अंबा पूजू बैसली. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. सोनियाचे ताटी घातिल्या पंचारती, मध्ये उजळती कर्पुराच्या वाती. करा धूप दीप आता नैवेद्य, षड्रस पक्वान्ने ताटी भरबोने, ताटी भरबोने. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. लवला हे तिघे काशीसी निघाली, माऊली मंगळा गौर भिजवू विसरली. माऊली मंगळा गौर भिजवू विसरली, मागुती परतुनिया आली. अंबा स्वयंभू देखिली देऊळ सोनियांचे, खांब हिरे यांचा कळस मोतियांचा, कळस मोतियांचा. जय देवी मंगळागौरी. ओवाळीन तुझ सोनिया ताटी, जय देवी मंगळागौरी. रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी, मंगळागौरी, मंगळागौरी.